श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २१४. वसिष्ठ पुढे म्हणाले, स्वतःच्या तेज स्पंदामुळे दीपापासून जशी किरणांची उत्पत्ती होते आणि उदकापासून जशा लाटा, भोवरे, बुडबुडे उत्पन्न होतात त्याप्रमाणे ब्रह्मापासून केवळ कल्पनेमुळे सर्व जीव आणि जगते उत्पन्न होत असतात. सूर्यकिरणांमुळे जशी मृगजळाची नदी असल्यासारखी वाटते त्याप्रमाणे दृश्य हे द्रष्ट्यापासून अभिन्न असताही भिन्न रूपाने दिसू लागते आणि मृगजळाची नदी जशी सूर्यकिरणातच लीन होते त्याप्रमाणे ब्रह्मापासून उत्पन्न होणारी ही सृष्टी ब्रह्मातच लीन होते. ब्रह्म आणि जीव किंवा जग ही परस्परांहून भिन्न नसून स्वरूपतः एकच आहेत. ह्या अखिल विश्वातील काही जीव हजारो जन्मांनी मुक्त होतात, तर काही थोड्याच जन्मांनी मुक्त होतात आणि काही मात्र कल्पांतापर्यंत मुक्त न होता जन्ममरणांच्या फेऱ्यात पडत राहतात. म्हणजेच या वैविध्यपूर्ण सृष्टीमध्ये भगवंताच्या इच्छेने व्यवहार करणाऱ्या विचित्र जीवोपाधी ब्रह्मापासून उत्पन्न होतात, ब्रह्माच्या आश्रयाने राहतात आणि अनेक जन्म परंपरांमध्ये भ्रमण करता करता अखेरीस ब्रह्मातच लीन होतात. रामा, कर्म आणि कर्ता यांच्यात तादात्म्य असल्याने ती अभिन्न आहेत, एकच आहेत. कर्म आणि कर्ता ही दोन्ही परमात्म्यापासून एकदम उत्पन्न झालेली आहेत. वृक्षापासून पुष्प आणि सुगंध यांची उत्पत्ती जशी एकदम होते त्याप्रमाणे ब्रह्मापासून कर्म आणि कर्ता हे एकदम प्रकट झाले असून ते एकरूपच आहेत. निर्मल आणि विस्तीर्ण आकाशात अज्ञदृष्टीला जसा नीलवर्ण असल्याचा भास होतो त्याप्रमाणे निर्मल आणि संकल्परहित ब्रह्मामध्ये सर्व भासमान जीव संकल्परूपाने स्फुरण पावलेले दिसतात. जीवांच्या अज्ञानामुळे कर्म आणि कर्ता भिन्न आहेत असे वाटते. अज्ञानी जन ब्रह्मापासून हे जीव उत्पन्न झाले असे म्हणतात, पण सुज्ञ लोक हे सर्व ब्रह्मापासून उत्पन्न झाले किंवा झाले नाही अशी वक्तव्य करीत नाहीत.
रामा, द्वैताची कल्पना स्वीकारली नाही तर उपदेश आणि उपदेशक या दोन शब्दांना अर्थच राहत नाही. म्हणून हे ब्रह्म आणि हे त्यापासून उत्पन्न झालेले जीव अशी शोचनीय द्वैत कल्पना ग्रहण करून उपदेश करण्याचा शास्त्राचा परिपाठ आहे. असे हे लोकांची समजूत गृहीत धरून चालणे जरी शास्त्राने अंगीकारले असले तरी शास्त्र ह्या वादाचा निरास देखील करते. शास्त्र म्हणते, असंग आणि अद्वितीय अशा ब्रह्मापासून हे जग उत्पन्न झाले आहे. परंतु ब्रह्म हे जगाचे उपादान कारण असल्याने जग ब्रह्मरूपच आहे. कारण कार्य हे आपल्या कारणापासून केव्हाही भिन्न नसते. जग उत्पन्न होण्यापूर्वी ते आपल्या कारणामध्ये म्हणजे ब्रह्मामध्ये लीन असते आणि त्याचा आविर्भाव झाल्यावर देखील ते ब्रह्मामध्येच लीन असते. म्हणून स्थितीकाली देखील ते ब्रह्मरूपच आहे. केवळ भ्रांतीमुळे ते ब्रह्माहून भिन्न भासते. मायाशक्तीमुळे ब्रह्मापासून जीवांचे असंख्य समुदाय उत्पन्न होतात आणि प्रलयकाली ते ब्रह्मामध्येच लीन होतात. सृष्टीकाली पुन्हा पुन्हा तेच तेच किंवा दुसरे अनेक जीव उत्पन्न होणे आणि प्रलयकाली ते सर्व ब्रह्मामध्येच लीन होणे हा कारभार अविरत चाललेला असतो. वास्तविक उत्पन्न झालेले नसतानाही वासनेच्या योगाने जगात दैत्य, सर्प, नर, देव हे सगळे वारंवार उत्पन्न झाल्याचे दिसते. जन्म मरणरूपी फल देणारे आत्मविस्मरणच या परंपरेचे कारण आहे. याखेरीज जन्म मरण परंपरेचे दुसरे कुठले कारण असल्याचे दिसत नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.